वर 1993मध्ये महाप्रलयंकारी भूकंप मराठवाड्यामध्ये झाला होता. त्या तालुक्यातील अनेक गावे क्षतिग्रस्त झाली. त्यापैकी 37 गावांचे पुनर्वसन शासन आणि इतर स्वयंसेवी संघटनांच्या वतीनं, ऑर्गनायझेशनच्या वतीनं करण्यात आलेले होते. तसेच लोहारा तालुक्यातील माकणी धरण व उमरगा तालुक्यातील बेन्नीतुरा प्रकल्पांतर्गत बाधित झालेल्या अनेक गावांचे पुनर्वसन झालेले होते. या 30 ते 40 वर्षापूर्वी झालेल्या पुनर्वसनामध्ये खालीलपैकी काही त्रुटी दिसून येतात, त्या मी निदर्शनास आणून देतो आहे. पुनर्वसन क्षेत्रातील लाभधारकांना वाटप केलेल्या भूखंडाचे कबाले अद्याप दिले गेलेले नाहीत. भूकंपग्रस्ताचे 2% आरक्षण मर्यादा ह्या वाढवून 3% करण्याची मागणी प्रलंबित आहे. लोहारा तालुक्यातील कास्ती खुर्द या गावाचे पुनर्वसन करण्यात आलेले आहे, परंतु येथील प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र आणि कबाले अद्याप वाटप केलेले नाहीत. लातूर धाराशिव जिल्ह्यातील औसा, उमरगा, लोहारा, निलंगा या तालुक्यातील निम्न तेरणा प्रकल्पाचे डावा उजवा कालवे जातात. या कालव्याच्या बाजूनं रस्ते ग्रामीण मार्ग म्हणून विकसित करण्यात यावेत. भूकंपग्रस्ताचे आरक्षण व इतर आरक्षण इतर प्रवर्गातील किंवा बाहेर जिल्ह्यातील प्रकल्पग्रस्तांना देण्यात येऊ नयेत. एकच मिनिटामध्ये आणखी एक मुद्दा मी या ठिकाणी घेतोय. उमरगा येथे 138 खाटाचे उपजिल्हा रुग्णालय असून 6 महिन्यापूर्वी CT scan, MRI machine Krishna diagnostic या एजन्सीद्वारा त्या ठिकाणी पुरवण्यात आलेले आहेत, परंतु 200 किलोवॅट विद्युत अधिभार यासाठी आवश्यक असल्याने या मशिनरी कार्यान्वित झालेल्या नाहीत. या प्रकरणी महावितरण, जिल्हाधिकारी महोदय, जिल्हा शल्यचिकित्सक यांचा समन्वय दिसून येत नाही. विनंती आहे की या सर्व यंत्रणांचा समन्वय साधून उपजिल्हा रुग्णालय येथील MRI, CT scan machinery तात्काळ कार्यान्वित करून रुग्णांना या सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात. धन्यवाद. नियम 293 अन्वये या चर्चेमध्ये सहभागी होत असताना जगाचा पोशिंदा शेतकऱ्याला समजलं जातं, पण आज शेतकऱ्याची अवस्था आणि शेतकऱ्याची भूमिका या चार ओळीच्या माध्यमातून मी सुरुवातीला या ठिकाणी करतो. आमचे कवी मित्र बालाजी इंगळे यांच्या शब्दामध्ये, मेलं नाही अजून आभाळ बाप आताच आशा सोडू नको, वांज झाली नाही अजून माती बाप आत्ताच गाशा गुंडाळू नको, आज नाही तर उद्या तुझ्या शिवारात उधानेल पीक, एक ना एक दिवस तू घालशील कुबेरालाही भीक.
संपलं नाही अजून खळ्यातलं मात्र, आत्ताच मरणाची भाषा बोलू नको. तुझ्या कोरड्या या विहिरीला उद्या फुटतीलही धुमारे, तुझ्या हिरव्या नैवेद्यासाठी उपाशी बसतील देवही सारे. वाळली नाही अजून माळावरची बाभळ, आत्ताच काशा जमू नको. हर मोसमात खंडी खंडीनं तुझ्या घरी रास येऊन पडेल, लांब उभारून बघत दुनिया तुझ्यावर जळेल. शाबूत आहे कोपऱ्यात अजून चिमणीचं घरट, आत्ताच सरण तू रचू नको, आत्ताच सरण तू रचू नको. माझ्या शेतकऱ्यांच्या अनेक समस्या या ठिकाणी आहेत. आज शेतकरी त्याची अवस्था आपण जर पाहिली तर एक भ्रामक चित्र गेल्या अनेक वर्षापासून आम्ही शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये खूप काम करतो आहे असं कुठंतरी शासनाच्या वतीनं दाखवलं गेलेलं आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या प्रमुख समस्येमध्ये विजेच्या समस्या, शेतकऱ्यांना कमीत कमी 12 तास वीज उपलब्ध करून देण्यासाठी शासन कटिबद्ध असताना त्याला अनंत अडचणी आहेत. 3 ते 6 तास फक्त वीज त्यांना उपलब्ध आहे. आमच्या उमरगा लोहारा तालुक्यामध्ये ट्रान्सफॉर्मर महावितरणकडे पुरेसे मनुष्यबळ नसणे, त्याच्यानंतर अभियंता सह ग्राउंड लेवलवर काम करणारे सर्व लाईनमन यासाठी या ठिकाणी विचार करण्यात यावा. पाण्याचे जे व्यवस्थापन आहे, उपलब्ध पाण्याचे व्यवस्थापन जलसंपदा जलसंधारण विभागाच्या वतीने करण्यात यावे. जे 20 ते 25 वर्षापूर्वी बांधलेले केटीवेअर बंधाऱ्याचे रूपांतर बॅरेजेसमध्ये करण्यात यावे. मराठवाड्यातील तेरणा बेनीतुरा नद्याचे पाणी मोठ्या प्रमाणामध्ये कर्नाटक राज्यामध्ये वाहून जाते, ते रोखण्यासाठी उपाययोजना करण्यात याव्यात. उमरगा तालुक्यात कर्नाटक सीमेलगत कोळसूर धरण आहे. एखाद्या मोठ्या पावसाने हे धरण भरून पाणी शेजारील कर्नाटक राज्यात जाते. यासाठी कोळसूर आष्टा जहागीर दरम्यान एक कालवा जवळपास 20 वर्षापूर्वी खणण्यात आलेला आहे, तो पूर्णतः नादुरुस्त आहे. या कालव्याची पुनर्बांधणी करण्यात यावी, यासाठी योग्य ती तरतूद व्हावी. जलसिंचनाच्या योजना अशा प्रकारच्या योग्य पद्धतीने राबवण्यात याव्यात. पोकरा नावाची जी योजना सुरू आहे ती या वर्षात सुरू होऊन 6 महिने झाले, परंतु मशाल फेरीच्या व्यतिरिक्त आजपर्यंत यातील कोणतीही योजना कार्यान्वित नाही, ती कार्यान्वित करावी. खरीप हंगाम 2024 मध्ये धाराशिव जिल्ह्यातील 35,000 शेतकऱ्यांनी सोयाबीन शासकीय हमीभावाने विक्री करण्यासाठी अधिकृत नोंदणी पोर्टलवर केलेली होती. त्यापैकी फक्त 20,000 शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी करण्यात आलेली आहे.
उर्वरित शेतकऱ्यांनी नाईलाजास्तव अतिशय कमी दराने सोयाबीनची विक्री केली. 15,000 शेतकऱ्यांनी पोर्टलवर नोंदणी करून देखील सोयाबीनची हमीभावाने खरेदी करण्यात आलेली नाही. या उर्वरित 15,000 शेतकऱ्यांसाठी व बाजारभावाच्या फरकाच्या रकमेचे अनुदान देण्यात यावे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना भावांतर वाढीच्या फरकाची रक्कम अनुदान स्वरूपात देण्यात यावी. उमरगा लोहारा तालुक्यामध्ये 1 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर 2024 दरम्यान अतिवृष्टी झाली. त्याचा पंचनाम्याचा अहवाल त्याच महिन्यात शासनाला देण्यात आला. आज 9 महिने होऊन गेले तरी उमरगा लोहारा तालुक्यातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीचे 84 कोटी रुपये इतक्यात अनुदान थकलेले आहे. ते तात्काळ वितरित करण्यात यावेत. बोगस बी बियाणे व खते यांच्या विरोधातील कायदा तात्काळ अंमलात आणावा ही विनंती या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून करतो आहे. खते, बी बियाणांचा अनियमित पुरवठा, अतिवृष्टी, गारपीट, सुका दुष्काळ, ओला दुष्काळ, कीटकांचा हल्ला, गोगलगाईंचा प्रादुर्भाव यामुळे पिकांचे नुकसान, यामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलेला आहे. गेल्या 3 महिन्यामध्ये 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. म्हणजेच शेतकऱ्यावर कर्जाचा डोंगर वाढलेला आहे. यात भरीसभर म्हणजे KCC लोनसाठी बँका सहकार्य करत नाहीत. सिबिल, OTS ही अनेक कारणं दाखवून ते कर्जाची अडवणूक करत आहेत. मी या ठिकाणी आपणास विनंती करतोय की प्रत्येक ग्रामपंचायतच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी कृषी अवजारांची बँक निर्माण करावी. त्याच्या माध्यमातून कुशल तंत्रज्ञ सहाय्यकासह ट्रॅक्टर, हार्वेस्टर, पेरणी यंत्र, मळणी यंत्र अशा अवजारांचा पुरवठा करण्यात यावा व शेतकऱ्याची सोय करण्यात यावी. उमरगा लोहारा भागात सोयाबीनचे उत्पादन मोठ्या प्रमाणाने होते. या दोन्ही तालुक्यात सोयाबीन प्रक्रिया उद्योग केंद्राची उभारणी करण्यात यावी. तसेच पीक विम्यामध्ये जी ट्रिगर्सची अडचण आहे त्यामध्ये सुधारणा करण्यात यावी. वैयक्तिक लाभाच्या योजना ज्यामध्ये विहिरी आणि गोठ्यांचे अनुदान थकलेले आहे ते अनुदान तात्काळ वितरित करण्यात यावे. बांधावरचा शेतमाल मुख्य रस्त्यावर आणण्यासाठी मागेल त्याला शेतरस्ता ही योजना प्रभावीपणे कार्यान्वित करण्यात यावी ही विनंती मी या ठिकाणी करतोय. जाता जाता शेतकरी पावसाची वाट पाहतो, शेतकरी पावसाची वाट पाहतो, पुढारी खुर्चीची वाट पाहतो. शेतकरी पावसाची वाट पाहतो, पुढारी खुर्चीची वाट पाहतो. पाऊस नाही पडला तर शेतकरी रान बदलत नसतो. पुढारी मात्र खुर्ची नाही मिळाली तर पक्ष बदलत असतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
मुरुम शहर व परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.